नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की शुभाने मात्र शमिकाला घरी आणलेला असतं आणि ती तिला समजावत असते की आता काही झालं तरी पण घर सोडून जायचं नाही आणि कधी कधी प्रत्येकाला टेन्शन असतं, याचा अर्थ असा नाही की तुझ्याबद्दलच सगळे बोलत होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सीमा मात्र खूप आरडाओरडा करते, तुम्ही असं प्रत्येकाला घरात ठेवून घेतलं तर कसं होणार? तेव्हा शुभा म्हणते की त्या घरावर माझी आणि यांच्या नावाची नेमप्लेट आहे, तरी पण हे घर सगळ्यांचं आहेच ना. आणि त्यावरती शमिकाला म्हणते, या घरातील प्रत्येक विटांमधील 4 विटा, प्रत्येक भिंतीमधील 4 विटा तुझ्या आईबाबांच्या सुद्धा नावाच्या आहे, त्यामुळे तू या घरामध्ये हक्काने राहायचं. आणि हे ऐकून मात्र आता शमिकाला खूपच समाधान भेटतं, परंतु आता सीमाला मात्र प्रचंड राग येत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.